आज या समारोप प्रसंगी येताना या सर्व माझ्या भेटींवर मी कळस चढवला, तुम्ही चढवलात, याबद्दल आनंद व्यक्त करतो. एकोणीसशे चौपन्न साल सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातनं गांधीवधामध्ये घर जळल्यामुळे निश घर सगळं बाहेर पडलेला एक तरुण मनुष्य पुण्यामध्ये आला आणि एस एस सी पास झाला आणि पुढे पोट भरण्यासाठी शिक्षक होण्यासाठी त्यावेळी एस टी सी या नावाची पदवी असे, सेकंडरी टीचर्स सर्टिफिकेट. आणि आत्ता पुण्याला न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोड जिथं आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या समोर, चोपन्न साल ती नवी बिल्डिंग पहिल्यांदा झाली. पहिल्यांदा ती नानावाड्यात होती.
ना.
त्याचं उद्घाटन राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनी केलं. त्या एस टी सी वर्गात हा मुलगा दाखल झाला
चार ऑगस्ट नाही, आज आज तारीख काय आहे?
शिक्षक होण्यासाठी.
हा, मग तेरा ऑगस्टची बोल ना.
त्या शाळेमध्ये न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आचार्य अत्रे यांचे धाकटे बंधू यशवंत केशव अत्रे हे शिक्षक होते.
त्या ह्याला वैभवला एक फोन करतो का म्हणा, कोणते फोटो डाउनलोड करायचे?
या एस टी सी वर्गाचं स्नेहसंमेलन झालं आणि य के अत्रे हे नाट्य विभाग प्रमुख होते. त्यांनी आचार्य अत्रे यांचंच लग्नाची बेडी हे नाटक बसवायचं ठरवलं. त्यावेळी स्त्रिया म्हणजे पुरुषांच्या बरोबर नाटकात कामं करत नसत, म्हणून त्यातल्या पुरुषांनी स्त्रियांची कामं केली होती. आणि लग्नाची बेडी या नाटकातलं एक सुंदर नखरेल पात्र जी रश्मी, ते एका ह्या तरुण मुलाला जो अठरा वर्षाचा होता त्याला यशवंतराव केशव अत्रे यांनी दिलं. गोरापान, बॉब कट लावलेला, इथं बांधलेले सगळे बनपाव लावून हे केलेले असे स्त्री वाटावी म्हणून. आणि यशवंतराव अत्रे यांनी आपल्या बंधूंना म्हणजे आचार्य अत्र्यांना रंगीत तालीम बघायला बोलवलं होतं. आदल्या दिवशी आचार्य अत्र्यांनी वीस मिनिटं फक्त येईल असं सांगितलं, पण या मुलांची कामं पाहून ते दोन अंक थांबले आणि तिसऱ्या अंकाला मात्र निघून गेले. पण जाताना त्यांनी सर्व कलाकारांची भेट घेतली आणि रश्मीचं काम ज्यांनी केलं तो होता पुरुषच, पण इतका सुंदर दिसत होता. बरं अत्रेच ते, त्यांनी त्याला जवळ घेतलं आणि सांगितलं, पुरुष आहे हे माहीत आहे, नाहीतर मुकाच घेतला असता. त्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये ससून हॉस्पिटलमधून बी पी एन एची नर्सची परीक्षा पास होऊन काम करायला नर्स म्हणून खेड्यामध्ये डेप्युटेशनवर एक परिचारिका आलेली होती.
गोरीपान, घारे डोळे. आणि त्यावेळी आचार्य अत्र्यांनी सासवडला भेट दिलेली होती. त्यांना बघायला सासवडमधले सगळे नागरिक आलेले होते. ही मुलगी, ही परिचारिका हातामध्ये आचार्य अत्र्यांचंच पुस्तक घेऊन, कारण ते करमणुकीला दुसरं काही नव्हतं म्हणून ती पुस्तकं वाचत असे. ते पुस्तक घेऊन एका उंच झाडे पारापाशी उभी होती. ते आचार्य अत्रे असे आले. आता सगळेच लोक त्याला पाहत होते. त्यांनी या गोऱ्यापान मुलीकडे पाहिलं आणि आपलंच पुस्तक तिच्या हातात पाहिलं. तर ते म्हणले, तिने नमस्कार केला अत्र्यांना. ते म्हणले, छान, तुला तुझ्यासारखाच गोरापान नवरा मिळेल, असा आचार्य अत्र्यांनी त्या मुलीला आशीर्वाद दिला. पुढे त्या मुलीचं लग्न झालं. आणि मित्र हो, या ज्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, रश्मीचं काम करणारा, परागचं काम करणारा आणि मुलीला गोरा नवरा मिळाला, तो आज तुमच्या समारोप समारंभाचा अध्यक्ष आहे. त्याच्या पुढे सुद्धा अत्र्याच्या आचार्य अत्र्यांच्या दोन माझ्याकडे आठवणी आहेत, पण त्या जरा सांगण्यासारख्या नाही आहेत म्हणून सांगत नाही. त्या नॉनव्हेज आहेत, <laughs> पण त्या सगळ्यांसकट आता विद्यार्थी वगैरे इथे बसलेत. पण एक त्यांची म्हणजे आचार्य अत्रे, मुद्दाम थोडंसं विश्लेषण करतो त्यांच्या विनोदाचं. आचार्य अत्रे यांना प्रतिभावान म्हणत असत. प्रतिभा म्हणजे नेमकं काय? संस्कृतमधल्या सर्व साहित्यिकांनी, साहित्यकारांनी, आधुनिक आणि पाश्चात्य आणि पौर्वात्य अशा सर्व समीक्षकांनी प्रतिभेची व्याख्या केलेली आहे. प्रतिभेला आपण सामान्यपणे कल्पनाशक्ती असं म्हणतो. म्हणजे चांगली कल्पना सुचली की प्रतिभा. पण नुसती कल्पना सुचून चालत नाही, तर त्या कल्पनेबरोबर प्रज्ञाही लागते. आणि म्हणून एक सुंदर व्याख्या प्रतिभेची केलेली आहे, ती अशी: नवनवोन्मेषशालिनी प्रज्ञा प्रतिभा. नव नवोन्मेषशालिनी म्हणजे ज्याच्यामधून नवोन्मेष असा होतो ती प्रज्ञा असलेली प्रतिभा म्हणजे त्या माणसाची प्रतिभा. अशी प्रज्ञा आणि कल्पनाशक्ती दोन्ही असलेले आचार्य अत्रे होते. म्हणून उत्तम विडंबन सुद्धा ते करत असत आणि उत्तम करुण लेख सुद्धा लिहित असत. ज्या विनोबा भाव्यांच्यावर विनोबा की वानरोबा असा लेख त्यांनी लिहिला आहे, कारण विनोबांचे काही तत्वज्ञान त्यांना पसंत नव्हतं. त्याच विनोबांच्यावर, त्यांच्या तत्वज्ञानावर त्यांनी लेखांकचे लेखांक लिहिले. साने गुरुजींच्यावर सूर्यास्त तर आहेच आहे, कऱ्हेचे पाणी याचे खंडच्या खंड आपण वाचलेही असतील. त्यातलं शेवटचं त्यांचं जे आहे, मी जीवनाचा यात्रेकरू आहे, माझ्या खांद्यावरची पताका अजून खाली होत नाही, हे जे स्वगत आहे ना, हे स्वगत सगळ्या लोकांनी पाठ करावं आणि जीवनाचं मर्म समजून घ्यावं असे अत्रे होते.
अत्र्यांचा विनोद कळायला तुम्ही विडंबन ते जे शब्दांवर कोट्या करत असत ते विनोद सोपे होते, परंतु ते बौद्धिक विनोद सुद्धा करत असत. त्यातला एक अर्ध नॉनव्हेज असलेला आता सांगतो, सबंध नॉनव्हेज असलेला सांगणार नाही, पण अर्ध नॉनव्हेज असलेला त्यांचा विनोद सांगतो. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आचार्य अत्रे तर पुढं होतेच आणि त्यांच्यामुळे सगळी चळवळ साकाराला आली माहिती आहे.
पॉईंटवर नाही ठेवायचं, डायरेक्ट दोनवर, तीनवर, पॉईंटवर ठेवलं की वर.
पण पुढं काय झालं की त्या पक्षांच्या मध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये दोन गट पडले. एक होता संसोपा आणि दुसरा होता प्रसोपा, म्हणजे प्रजा सोशलिस्ट पार्टी, आणि दुसरे होते संयुक्त सोशलिस्ट पार्टी. पहिल्यांदा दोन्ही एकत्र होते, पण हे प्रसोपा म्हणजे बरेचसे प्रजा समाजवादी लोक, म्हणजे नागा गोरे, एस एम जोशी, वसंत बापट ही सगळी मंडळी इकडे आली आणि आचार्य अत्रे, कॉम्रेड डांगे हे सगळी मंडळी इकडे आली. पण पहिल्यांदा एक होती ना. पण हे प्रजा हे प्रसोपावाले काय म्हणले, आता वेगळे पक्ष झाल्यामुळे एकमेकांवर टीका सुरू झाली. तर एकदा त्यातल्या एका प्रख्यात कवीने आचार्य अत्र्यांच्यावर लिहिलं, जरा सपाटून लिहायचं म्हणून, की काय आचार्य अत्रे लिहितात, लोकांची टिंगलटवाळी करतात, त्यांच्या कुरूपतेवर सुद्धा ते लिहितात, कोणी नकटे आहे, कोणी पोळपोडे आहे, कोणी ढेरपोटे आहे, असलं काहीतरी लिहितात. आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखं लिहिता येईल, पण आम्ही साधन शुचिता मानतो म्हणून आम्ही लिहिणार नाही. पण जर लिहायचं झालं तर आम्ही असं लिहू की आचार्य अत्रे यांना उघडं पाहिलं तर त्यांचं पोट हिंदुस्थानच्या नकाशासारखं दिसतं, असं त्यांनी लिहिलं. आचार्य अत्रेच ते. दुसऱ्या दिवशी आचार्य अत्र्यांनी मराठामध्ये लिहिलं, त्याला म्हणावं तू माझा फक्त हिंदुस्थान पाहिल्यास, सिलोन पाहिलास तर लेखणी हातात धरणार नाहीस. हा विनोद कळायला भूगोलाचं ज्ञान असावं लागतं. मित्र हो, इथे प्रज्ञा आहे. प्रज्ञा जी म्हणतात ना ती या ठिकाणी आहे. असे आचार्य. पण बाकीचे त्यांचे विनोद तर काय, मी स्वतः लेडी रमाबाई हॉलमध्ये त्यांना त्यांच्या ज्यावेळी मारामारी झाली, त्यांच्यावर हल्ला झाला, त्यावेळी मी तिथं विद्यार्थी म्हणून उपस्थित होतो. आणि त्यानंतर अनेक सभा त्यांनी गाजवल्या. त्यांचे अनेक विनोद तुम्हाला माहितीच आहेत. ते उठल्यानंतर कोणी उभे राहिले कीच पहिल्यांदा लोक हसायला सुरुवात करायचे, म्हणजे बोलायचं कारणच नाही. आचार्य अत्रे उभे राहिले की लोकांचा खळखळाट सुरू. तर त्यांनी सभेत एकदा सुरुवात केली, सभ्य गृहस्थ हो. तो एक सावट मनुष्य तिकडनं म्हणला ओ, तर ते म्हणले तुम्ही सोडून. घातला त्याला गाळात. एकदा आचार्य अत्र्यांनी खिशात हात घातले होते. ते लोक म्हणले खिशात हात काढा. ते म्हणले हात खिशात आहेत पण हातात काही नाही.
<laughs> त्यातला विनोद तुम्हाला आता कळला असेल. असे आचार्य अत्रे हे मी कसा झालो हे करेच्या पाण्याच्या बरोबरीनं त्यांचं एक आत्मवृत्तात्मक पुस्तक आहे. त्याच्यात त्यांनी मी जे नवनवोन्मेषशालिनी प्रज्ञा प्रतिभा असं म्हटलं, मी शिक्षक कसा झालो, मी चित्रपटकार कसा झालो, मी नाटककार कसा झालो, मी कवी कसा झालो, हे सगळं त्यांनी एकेका प्रकरणात लिहिलेलं आहे. आणि मला नाही वाटत की आचार्य अत्र्यांच्यासारखा साहित्यिक इतका परिपूर्ण अंगाने, इतक्या पैलूंनी परिपूर्ण असलेला मराठी साहित्यात दुसरा झाला नाही. आणि म्हणून तुम्हा लोकांचं मी अभिनंदन करतो, विजयराव कोलत्यांचं अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो एवढ्यासाठी की एवढ्या मोठ्या युगप्रवर्तक साहित्यिकाच्या संबंधातलं संमेलन, त्याची स्मृती आज तुम्ही वर्षानुवर्ष या ठिकाणी घेतात आणि एक सुंदर रंगमंदिर त्यांच्या नावानं तुम्ही उभारलेलं आहे. याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. आत्मा नावाची गोष्ट असलीच तर आचार्य अत्रे तुम्हाला सर्वांना त्यातून आतून वरून आशीर्वाद देत असतील या ठिकाणी. म्हणून मित्र हो, मला जी धन्यता वाटते ती यासाठी वाटते. आता थोडंसं यांनी जी अपेक्षा व्यक्त केली शिक्षण आणि याच्या संबंधी, मित्र हो, काळ फार बदलला आहे. मंगेश पाडगावकरांनी पन्नास वर्षापूर्वीच एका कवितेत सांगून ठेवलंय, अहो जग पुढे गेले. काय लिहिलंय त्यांनी? ते जरी पन्नास वर्षापूर्वी लिहिलं असलं तरी त्यातला आशय आजही खरा आहे हे तुमच्या लक्षात येईल. पाडगावकर असं म्हणतात, घराघरात घुमले जेव्हा तुक्याचे अभंग, निजलेल्या मनातला प्रकटला पांडुरंग, अमृताते पैजा जितकी अशी ज्ञानेशाची ओवी, होती आडीत मनाला नवी अमृत पालवी. आता सारे बदलले, आता सारे बदलले, अहो जग पुढे गेले. विसरा तो जुना घोष रुक्माईवरा बापा, आता ओठा ओठावरती लारी लप्पा लारी लप्पा. लारी लप्पा हे एकेकाळी चित्रपटात गाजलेलं गाणं होतं, सी रामचंद्रचं संगीत होतं. तुम्ही लोक हसला नाहीत म्हणजे तुम्हाला ते गाणंही माहिती नाही, म्हणजे तेही गाणं आता मागं पडलंय. आता जर पाडगावकरांना ते गाणं तिथं घालायचं असतं तर कोणचं घातलं असतं? झिंग झिंग झिंगाट. हसलात तुम्ही, म्हणजे सिनेमातली गाणी सुद्धा मागं पडली. असा सांस्कृतिक घसरणीचा काळ या ठिकाणी आहे, हे या कवितेच्या आधारानं मी तुम्हाला सांगतोय. पण काही प्रकाशाची बेटं अशी आहेत की जी या सांस्कृतिक घसरणीला थांबवून ठेवतात. आणि मला असं वाटतं की आजचा हा कार्यक्रम हा प्रकाशाचं बेट असल्यासारखाच आहे.
आणि ही सांस्कृतिक घसरण ते थांबवून ठेवतात, याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर मी तर आता सत्तर वर्ष याच्यामध्ये आहे. मी स्वतः धूळपाटीतनं शिकलेलो आहे. माझ्या खेड्यामध्ये पाटीसुद्धा नव्हती. आता पोरांना पाच पाचशे रुपयाची दप्तर आहेत, त्याच्यामध्ये निरनिराळ्या प्रकारची पुस्तकं आहेत आणि त्यांच्या पाठीवरचं जे ओझं आहे ते त्यांच्या स्वतःच्या ओझ्यापेक्षा जास्त असतं. ही सध्याच्या शिक्षण कार्याची स्थिती आहे. आपल्याकडं शिक्षणामध्ये एकंदर चार प्रकार आहेत. एक तर शिक्षण संस्था, संस्था चालक, पालक आणि शिक्षणाचं धोरण ठरवणारं शासन म्हणजे विधिमंडळ किंवा संसद. तिथं पहिल्यांदा ते ठरतं की आमचं धोरण काय असावं. त्यानंतर मग शिक्षण संस्था ते धोरण राबवतात, पालक मंडळी त्याला सहाय्य करतात आणि ज्याच्यावर प्रयोग करायचा तो विद्यार्थी. विनोबा भावे हे उत्कृष्ट शिक्षणतज्ञ होते. आपण त्यांना संत विनोबा भावे म्हणून म्हणतो, पण ते भाषाप्रभू होते. तेरा भाषा त्यांना येत असत, पण उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण विचार विनोबांनी त्यावेळी सांगितलेले आहेत. विनोबांनी का काय सांगितलं ते माहिती आहे का? त्यांनी उदाहरण दिलं आणि सामान्य माणसाला पटणारं उदाहरण. ते म्हणाले की शिक्षक विद्यार्थ्यांना शब्दार्थ शिकवतात. समजा हॉर्स म्हणजे घोडा किंवा अश्व म्हणजे घोडा लिहून देतात, पोरंही पाठ करतात, पेपरामध्ये लिहितात, शंभर टक्के मार्क मिळतात. पण इथं म्हणजे तुम्ही काय शिकवलं त्यांना आणि मुलं काय शिकले, तर एका भाषेतला दुसऱ्या भाषेत प्रतिशब्द काय आहे हे शिकले, त्या घोड्याची संकल्पना शिकले नाहीत. त्या कन्सेप्ट शिकली पाहिजे, संज्ञा नाही. संज्ञानंतर कन्सेप्ट आधी. कारण नुसता शब्दार्थ पाठ केले तर घोड्याला गाढव सुद्धा म्हणतील लोक आणि गाढवाला घोडा म्हणतील, असं विनोबांनी सांगितलेलं आहे. आणि तेच आजच्या शिक्षणामध्ये आहे. मेकॉलेनी जी शिक्षण पद्धती सुरू केली त्या शिक्षण पद्धतीत पाठांतरावर आणि पोपटपंचीवर भार दिला. आणि त्यातून आज आता माझ्या काळात मी ज्यावेळी एस एस सी झालो बावन्न साली, त्यावेळी माझ्या वर्गातला मा य ओक या नावाचा विद्यार्थी, माझा मित्र, हा एस एस सी बोर्डात पहिला आला होता. त्याला फक्त बहात्तर टक्के मार्क होते आणि मला एकोणसत्तर टक्के होते, आपलं बासष्ट टक्के होते. पण आता विद्यार्थ्यांना शंभर शंभर टक्के मार्क पडतात.
आहेत का हो एवढे विद्यार्थी हुशार? काही आहेत, पण त्यातले बरेचसे पाठांतर पोपटपंची करून झालेले असते. आजची जी आपली परीक्षा पद्धती आहे त्याच्यामध्ये उदाहरणार्थ वस्तुनिष्ठ प्रश्न असतात बघा. आता माझ्याकडे इतकं मटेरियल आहे की पंचवीस मिनिटाच्या आत मला सांगता येणं शक्य नाही, पण एकच गमतीशीर उदाहरण तुम्हाला पटणारं म्हणून देतो. वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये काय असतं की खरे का खोटे, चूक की बरोबर ते लिहा. हुशार विद्यार्थी काय करतो की सगळ्यावरच चूक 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 म्हणून लिहून टाकतो किंवा सगळ्यावरच बरोबर बरोबर म्हणून लिहून टाकतो. मग त्यातले जे बरोबर आहेत त्याच्यावर बरोबरची खूण असली तर त्याला बरोबरचे मार्क मिळतात, पण ते जे मार्क त्याला मिळतात ते त्याला ज्ञान असतं म्हणून नाही मिळलं, त्यांनी चालूगिरी केलेली असते म्हणून मिळत असतं. म्हणजे तो जो मुद्दा बरोबर आहे असा त्याला वाटलेलं असतं म्हणून लिहिलेलं असतं. आणि हे तुम्हाला पटण्यासाठी एक दुसरं उदाहरण देतो. जे स्टेपला मार्क द्यायचे अशी सध्याच्या परीक्षा पद्धतीमध्ये आहे की पहिली स्टेप बरोबर आहे ना, द्या पहिला मार्क, दुसरी स्टेप बरोबर आहे ना, द्या दुसरा मार्क. आपण मूळ त्याचं काहीतरी असलं पाहिजे ना. त्याचं एक उदाहरण आहे, आपल्या व्यवहारातलं म्हणून देतो. आपले बघण्याचे कार्यक्रम असतात, चहा येतो तर मुलगी चहा करून आणते. मुलीला आईनं शिकवलेलं असतं चहा कसा करायचा. पहिली स्टेप पातेले घ्यायचे, दुसरी स्टेप त्याच्यात पाणी घालायचं, तिसरी स्टेप ते विस्तवावर ठेवायचं, चौथी स्टेप त्याच्यामध्ये साखर घालायची, पाचवी स्टेप ते उकळायचं, सहावी स्टेप त्याच्यामध्ये चहा घालायचा, सातवी स्टेप त्याच्यावर झाकण ठेवायचं, आठवी स्टेप ते गाळायचं, मग त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि चहा सर्व करायचा. अशा दहा स्टेप. मुलीनं चहा आणला, परंतु त्या दिवशी बघणाऱ्याला बिन चहाचा चहा प्यावा लागला. पण मुलीला मात्र दहापैकी नऊ मार्क. याचं कारण असं की तिनं बाकीच्या सगळ्या स्टेप केल्या होत्या, पण चहाची पावडर त्याच्यात घालायचं विसरली. पातेलं ठेवलं होतं एक मार्क, उकळलं दोन मार्क, साखर घातली तीन मार्क, पण चहाची पावडर घालायची विसरली. पण सध्याच्या वस्तुनिष्ठ परिस्थितीप्रमाणे तिला दहापैकी नऊ मार्क मिळाले, पण बघणाऱ्याला आणि पिणाऱ्याला बिन चहाचा चहा प्यावा लागला. अशी सध्याची परीक्षा पद्धती आहे, हे लक्षात घ्या. म्हणून परीक्षेमध्ये ज्ञान झालं पाहिजे हो, कन्सेप्ट शिकल्या पाहिजेत. आणि त्या कन्सेप्ट शिकताना हा आता तुम्ही जे आधुनिक शिक्षण प्रणाली सांगितलं ते मात्र आता होत आहे. जी नवीन शिक्षण प्रणाली आत्ता शिक शैक्षणिक धोरण आपल्याकडे येत आहे त्याच्यामध्ये तुमचं कौशल्य विकसनावर भर आहे आणि त्या कौशल्य विकसनामधून माणसाला हातानं काम करणं, पंचेंद्रियांनी ज्ञान घेणं आणि त्या पंचेंद्रियांच्या ज्ञानाचा प्रत्यक्ष उपयोग करणं हे सगळं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे. फक्त आता ते नवीन शैक्षणिक धोरण अंमलात आणणाऱ्यांच्यावर त्याची यशस्वीता अवलंबून आहे. म्हणून शिक्षकाची भूमिका आणि संस्था चालकांची भूमिका त्याच्यामध्ये फार महत्त्वाची आहे. नुसतं कृती करून चालणार नाही, तर त्याच्यामध्ये माणसाने रस घातला पाहिजे. मी साधारणपणे शिक्षकांच्या इथं जे कोणी शिक्षक बंधू असतील त्यांनी कृपया वाईट वाटून घेऊ नये. मी शिक्षकांना मानणाराच मनुष्य आहे. मी म्हणजे दोन्ही प्रकार सांगतो. शिक्षकाला इतका मानणारा मी आहे की कोणत्याही शिक्षकाला नावं ठेवलेली मला आवडत नाही. पण त्याच वेळी शिक्षकांनी सुद्धा आपली क्वालिटी आणि गुणवत्ता सिद्ध केली पाहिजे ना, आणि त्यामुळे त्यांनी कोणी बोललं तर त्यांनी वाईट वाटून घेता कामा नये. म्हणून मी काही शिक्षकांचे प्रकार पाडलेले आहेत. एक त्रस्त शिक्षक, म्हणजे पा फार त्रासलेला असतो, त्याचा चेहराच त्रासिक असतो, वर्गात लोकांच्या समोर उभा राहतो, विचारतं काय की विद्यार्थी खलास होऊन जातात. दुसरा सुस्त शिक्षक, म्हणजे गुळाच्या ढेपेसारखा असतो, त्याच्यापासून विद्यार्थ्यांना काही स्फूर्ती मिळत नाही. दुसरा फस्त शिक्षक, सुस्त, मस्त, त्रस्त, आणि शेवटचा मस्त शिक्षक. तो मस्त शिक्षक हा आपली पंचेंद्रिय अध्यापनाच्या कामात लावतो. लहानपणी मला आमच्या खेड्यामध्ये एक श्लोक शिकवलेला असे. डोळ्यानी बघतो, ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखतो, मधुरही वाचे बरे बोलतो, हातानी बहुसाल काम करतो, विश्रांतीही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरून उठतो, ही ईश्वराची दया. ईश्वराची दया असो नसो, ईश्वर कोणी मानू मानलो, पण या प्रत्येक इंद्रियाचं काम सांगितलेलं आहे. डोळ्यानी बघतो, पंच्याऐंशी टक्के ज्ञान आपल्याला डोळ्यांनी मिळत असतं, कानाने मिळत असतं. ह्या प्रत्येक इंद्रियाचं काम झालं पाहिजे. नुसतं पाठांतर आणि पोपटपंची चालणार नाही. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कौशल्य विकसन म्हणजे स्किल डेव्हलपमेंट हे आहे आणि हाताने काम करायला लावणार आहेत. त्यातून काम करता करता कामातून राम हे त्या ठिकाणी घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणून नवीन शैक्षणिक धोरण हे फार चांगलं आहे. मित्रो, माझा वेळ आता संपत आलेला आहे. हां.
दहा मिनटं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये आचार्य अत्रे हे उत्तम शिक्षक होते. आचार्य अत्रेंनी हत्ती आणि सात आंधळे या नावाचा एक धडा, तो जो आपल्याला प्रख्यात माहिती आहे, तो त्यांचा आदर्श पाठ म्हणून त्यावेळी घेतलेला होता. आणि त्यांनी त्याच्यामध्ये प्रत्यक्ष त्या ठिकाणी चित्र दाखवून आणि हत्ती आणि सात आंधळे याचा प्रात्यक्षिकासह विद्यार्थ्यांना शिकवलं होतं. म्हणून त्यांचे विद्यार्थी हे सुद्धा उत्तम शिकले, यात काही शंका नाही. आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये आपण ज्या काही गोष्टी करतो ती पहिली म्हणजे पाठ्यपुस्तकं. आता पाठ्यपुस्तक हे साधन आहे, पण पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचं माणसाने काहीतरी शिकायला पाहिजे की नाही? तुम्हाला साधी गोष्ट आहे, जो स्किलफुल शिक्षक असेल त्याला आम्ही सिच्युएशनल अप्रोच असं म्हणतो. म्हणजे काय की जी वस्तुस्थिती आहे ती त्या ठिकाणी वापर करायचा आणि त्यातून विद्यार्थ्यांना ज्ञान द्यायचं. त्याचं एक साधं उदाहरण मी तुम्हाला इंग्रजीमधलं देतो. समजा आपल्याला इंग्रजीमधलं पॉझिटिव्ह, सुपरलेटिव्ह, आपलं कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह डिग्री म्हणजे तरतम भाव हे शिकवायचं असेल तर फार वेगळं जायचं काही कारण नाही. ही तीन बोटं अशी करायची. हे बोट करंगडी स्मॉल नाही, हे अंगठ्याचं बोल स्मॉल, त्याच्या पुढचं बोल स्मॉलर आणि त्याच्या पुढचं बोल स्मॉलेस्ट. झालं. उलटं शिकवायचं असेल बिग, बिगर, बिगेस्ट असं उलटं, म्हणजे तीन बोटं दाखवून तुम्हाला स्मॉल, स्मॉलर, स्मॉलेस्ट किंवा बिग, बिगर, बिगेस्ट हे शिकवता आलं. फळ्यावर लिहून द्यायची काहीच आवश्यकता नाही. मुलांना ही कन्सेप्ट समजली येत ना की स्मॉल म्हणजे काय, स्मॉलर म्हणजे काय आणि बिगर म्हणजे काय किंवा डिग्री म्हणजे काय हे त्यातून कळलं. पण दुर्दैवानं शिक्षक तसं करत नाहीत आणि त्यांच्याकडनं फक्त पाठांतर करून घेतात, small, smaller, smallest, small, smaller, smallest, आणि विद्यार्थ्यांना काही लिहिता येत नाही. रवींद्रनाथांनी एक फार छान गोष्ट पूर्वी लिहिली आहे, म्हणजे ज्याला जे पाहिजे ना ते ज्ञान त्याला द्यायला पाहिजे. ते जर दिलं नाही आणि त्याच्या कर्तृत्वाप्रमाणे त्याच्या कुवतीप्रमाणे दिलं नाही तर काय होतं याच्याबद्दल रवींद्रनाथांची गोष्ट आहे बरं का, माझी नाही आहे. एक राजा होता आणि राजा हा ज्ञानप्रेमी होता, कळत काही नव्हतं त्याला, पण विद्याप्रेमी होता. त्याला असं वाटलं की आपल्या दरबारातले सगळे लोक जे आहेत हे ग्रॅज्युएट व्हायला पाहिजेत आणि त्यांनी एक पोपट पाळला होता, तो पोपट पण ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे असं राजाला वाटलं. आता पोपटाचा आणि ग्रॅज्युएटचा काय संबंध आहे गो? पोपट हा स्वतः ग्रॅज्युएट काय, डीन ऑफ the faculty आहे तो आकाशाचा, तो आभाळामध्ये उंच उडू शकतो, आपण नाही उडू शकत. पण राजाला वाटलं नाही, तो आमच्यासारखा ग्रॅज्युएट झाला पाहिजे.
म्हणून त्यांनी दरबारातल्या पंडिताला बोलावलं आणि सांगितलं, पंडित, हा माझा पोपट ग्रॅज्युएट झाला पाहिजे. आता राजाचीच आज्ञा, ती कोण डावलणार? पंडिताला माहीत होतं की पोपटाला नको येते, पण काय काय करणार, शिकवतो म्हणलं. पोपटाचं अध्यापन सुरू झालं. पहिली स्टेप, तो पोपट जो मोकळा हिंडत होता ते सोन्याचा पिंजरा आणला आणि त्याच्यात त्याला बंद करून टाकला. शिक्षणाची पहिली पायरी. शिक्षणाची दुसरी पायरी, तो पोपट जे डाळिंबाचे दाणे खात होता, पेरू खात होता, मिळेल ते खात होता, ते बंद केलं आणि पिंजऱ्याच्या शेजारी मोठी मोठी ज्ञानाची पुस्तकं आणून ठेवली आणि त्यातलं एक एक पान फाडून तो त्या पोपटाला खायला घालायला लागला. आता पोपटाला दुसरं काहीच खायला मिळत नव्हतं म्हणून तो ती ज्ञानाची पानं खायला लागला. आता ते काय ज्ञान त्याला पचतंय? ते पचलं नाही, कारण ते पचणारं ज्ञान नव्हतंच त्याला. त्याला डाळिंब पचत होतं, त्याला पेरू पचत होता, पण हे कागदावरचं ज्ञान त्याला पचत नव्हतं. शेवटी ते न पचलेल्या ज्ञानामुळे पोपटानं मान खाली टाकली आणि नेमकं ती मान खाली ज्यावेळी त्यानं टाकली त्यावेळी, म्हणजे मान टाकली म्हणजे त्यानं प्राणच सोडला होता. तो टाकत असतानाच राजा महालामध्ये आला. कशासाठी आला? पोपटाचं प्रगती पुस्तक बघायला, की पोपट किती शिकला. त्या राजाने पंडिताला विचारलं की पंडित, झालं का शिक्षण पोपटाचं? किती झालं? प्रगती पुस्तक काय त्याचं? पंडितांनी शांतपणे खाली मान घालून उत्तर दिलं, sir, his education is now complete. त्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, म्हणजे त्यांनी मेलाय तो. आजचं शिक्षण तसं आहे, आपण त्यांच्यावर लादतोय आणि त्या लादलेल्या शिक्षणामुळे पंडितही म्हणतायत, राजाही चाललंय सगळ्याचं शिक्षण, पण पोपटाला डाळिंब द्या, पेरू द्या, त्याला मोकळा हिंडू द्या, त्याला त्याच्या वातावरणात जाऊ द्या, मग बघा तो तुमच्यासारखं किती तुम्हाला किती आनंद देत होते. तर असे पोपट आपण जगवले पाहिजेत. त्यांना सोन्याचे पिंजरे नकोत, त्यांना मोठी मोठी पाठ्यपुस्तकं नकोत, पाठीवरची दप्तरांची ओझी नकोत, त्यांना पाहिजे ते जिवंत ज्ञान पाहिजे. ते त्यांना देण्याचा प्रयत्न आपण करूया. नवीन शैक्षणिक धोरणात ते आहे. मित्रो, या ठिकाणी मी थांबतो आणि शेवट फक्त कुसुमाग्रजांच्या एका कवितेने मी या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा मला इथं बोलावलं याबद्दल धन्यता मानतो. विजयराव कोलते, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आणि विशेषतः खुटवड या सगळ्यांचे आभार मानतो. त्यांनाही धन्य वाटलं असेल या उद्घाटनाला आल्याबद्दल. उद्घाटकांचे आभार मानतो, पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि कुसुमाग्रजांच्या कवितेने मी शेवट करतो. कुसुमाग्रजांनी स्वतःविषयी असं म्हटलंय, जाता जाता गाईन मी आणि गाता गाता जाईन मी.
गेल्यावरती कवितेमधल्या शब्दामधुरी राहीन मी, असं कुसुमाग्रज स्वतःविषयी म्हणतात. तर त्यात थोडासा बदल मी करतो. आता माझं माझं वय नव्वद आहे, किती दिवस राहिले माहीत नाही. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छाने कदाचित असेल, पण चित्रगुप्ताच्या डायरीत जे लिहिलेलं असेल त्या दिवशी काहीतरी होईल. पण तेव्हासुद्धा मी असं म्हणेन, जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, जाता नाही या समारंभाला आणि तुम्हाला सर्वांना स्मरत जाई.